हाय मंडळी, स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही सगळेजण कशा आहात? मस्त मजेत असाल. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? आत्ताच माझं पण मगाशी एक वाजता जेवण झालं आहे आणि मला काय 2-3 दिवस वेळ मिळाला नाही ते व्हिडिओ वगैरे टाकायला आणि काय नाही, कारण की मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं माझी किती गडबड चालू होती. रविवारपासून माझी खूप गडबड चालू होती, कारण की सोमवारी माझ्या मुलीचा बड्डे होता Pranaviचा, आणि म्हणून मी रविवारीपासून सगळं शनिवारपासून जमवाजमव करते. सगळं जमवाजमव करायचं म्हटलं तर 60-70 लोकं जेवायला होते, म्हणून मी रविवारी ते बाजारात गेले. बाजारात सगळं सामान वगैरे आणलं, पण सगळं जमवायचं होतं बरं का. परत सोमवारी मग बड्डे होता Pranaviचा, मग सगळं डेकोरेशन केलं होतं, तुम्ही बघितलं, मी दाखवले तुम्हाला सगळं डेकोरेशन केलेलं. आणि घरमालकांच्या इथं खाली जेवण पण चालू होतं, त्यामुळे मला काय व्हिडिओ बनवताच नाही आले. व्हिडिओमध्ये काय लक्ष नाहीच नव्हतं माझं, कारण की आता मुलीचा बड्डे पण आपलं खूप हे होतं ना, त्यामुळे त्या राड्यामध्येच होते मी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला जायचं होतं, माझ्या चुलत चुलत्यांचा मुलगा ऑफ झाला, तिकडं जायचं होतं. तरुणच होता तो, तो ऑफ झाला म्हणून मी व्हिडिओमध्ये सांगितलं मला तिकडं पण जायचं आहे म्हणून. 2-3 दिवसच झाले होते, मला समजलं होतं, पण हिच्या बड्डेमुळे गडबड होती म्हणून मी गेलेच नाही हाक मारायला. मग ह्याचे पप्पा, मी, संभव आणि पिल्लू आम्ही असे चौघजण गेलो होतो हाक मारायला. माझ्या आईकडे गेले, आईकडे गेले तर स्टॉपलाच माझी आई भेटली. मग आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर आईने वरण भात भाजी केली, जेवण केलं. 3:30 3:45ला तिथून निघालो. आणि ह्याचे Pranaviचे पप्पा आणि संभव असे पुढे तिघंजण चालत होते आणि मी मागणं व्हिडिओ करत होते. व्हिडिओ करायचं होतं माझं, म्हणून तर मुलं मागं असले की चाले करतात माहिती नाही बा, म्हणजे असे मस्ती बिस्ती करत असतात. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही पुढे व्हा, मी व्हिडिओ काढते. मग मी माझ्यासमोरच होते असे आणि मी असे व्हिडिओ काढत होते आणि मी सांगत होते बरं का व्हिडिओमध्ये की माझा चुलत चुलत्यांचा मुलगा ऑफ झाला आहे तेव्हा मी इकडं आले, म्हणून मी इकडं आले. आणि जंगलातून चालले, जंगल नाही आहे तो, असं सगळी शेती वगैरे, पण आता पहिल्यासारखे लोकं कोण करत नाही. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा ते सगळं मोकळं होतं बरं का, पण आत्ता कोण शेतीच करत नाही. शेती सगळ्यांनी सोडल्यामुळे ते तोडणार कोण, झाडं माडं आहे ती तशीच राहत आहेत, कोण तोडत वगैरे नाही. तर सगळं मोकळं व्हायचं. तिथून त्या स्टॉपच्या इथून माझं आईचं घर दिसायचं बरं का, आणि तिथंच मध्ये शाळा आहे, म्हणजे तुम्ही व्हिडिओला स्टार्ट केली ना तिथंच शाळा आहे, मराठी शाळा आमच्या इथं. तर मी त्या व्हिडिओमध्ये सगळं सांगत होती, माझ्या चुलत्यांचा मुलगा ऑफ झाला म्हणून मी आले हाक मारायला, तिथून मग आईकडं पुढे आले. तर तुम्ही बघू शकता ह्या नालायकाने, एका नालायकाने काय कमेंट केले आहे, ह्या नालायकाने काय कमेंट केले त्याचा मी स्क्रीनशॉट मारून घेतला आहे. एवढ्या वाईट प्रसंगामध्ये पण त्यांनी अशी कमेंट केली, तुम्हाला कितपत योग्य वाटतं तेवढं सांगा फक्त बरं का, कितपत योग्य वाटतं सांगा. अशा परिस्थितीमध्ये मी त्याला उत्तर देऊ का नको हे तुम्ही सांगा. हां, आणि त्याने जे केला आता तो पण आज नाही उद्या जाणारच आहे बरं का. मला बोलायला भाग पाडला ना त्यांनी, कारण की माझा भाऊ ऑफ झाला, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, पण तो पण आज नाही उद्या जाणारच आहे. त्याच्यावर जगदुनिया हसेल तर त्याला चालेल का? तर तो त्याच्या घरचे घेतील का? हां, काही व्हिडिओ वाईट नव्हता, पूर्ण साडी घातलेली आहे, पूर्ण व्हिडिओ काढलेला आहे, पण तो काय किती घाण कमेंट केलं आहे बघा, किती घाण कमेंट केलं नाही. हां, ही अशा व्हिडिओला कमेंट. अहो तुम्ही मला तुमच्याकडनं सगळ्यांकडनं उत्तर पाहिजे. तुम्ही माझी सगळी यूट्यूब फॅमिली आहे, तुमच्याकडूनच मला उत्तर पाहिजे. हे जे मी व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओला हे जे कमेंट केला ते कितपत योग्य आहे ते तुम्ही सांगा. हे शोभतो का असं नराधमाना? अरे तू जर एवढा शहाणा आहेस ना आणि तू खरा एका बापाचा आहेस ना, तू माझ्यासमोर ये. तुला उत्तर नाही, तुझं काय करते मी फक्त बघत बघत बस. तू उत्तर आहे, तुझ्या दम असेल ना दम, बायल्या. हां, बायल्या आहेस का मर्द आहेस? अरे मर्द असतंस ना तर असं समोरून मागणं भुकला नसतास, स्वतःच्या गल्लीतनं भुकला नसतास, इथं आला असतास. प्रत्येकजण आपापल्या गल्ली शेअर असतो आणि एका लेडीजच्या समोर मला कमजोर समजू नको, एका लेडीजच्या समोर तू असं बोलतोयस. हां, त्याच्या चॅनलवर गेली, त्याचा फेक अकाउंट आहे. फेक बापाचा आहेस का रे तू? तुला हेच विचारायचं मला, तू फेक बापाचा आहेस का? तू एका बापाचा नाही आहेस, तुला एका बापानेच काढलेली नाही आहे, तुला 17 बाप लागले, तुझ्या आईला 17 बाप लागलेले आहेत म्हणून तू असं जन्माला आलायस, समजलंस का? नाहीतर माणूस असूनसुद्धा तू अशा कमेंट केल्या नसत्यास. गू दिला तर खाशील का रे बेवड्या? बेवड्या गेल्याच्या ह्याच्यात नशेच्या ह्याच्यात कमेंट केल्यास का तू भाडखाव? हां, तू पण आज नाही उद्या मरणारच आहेस. तुला काय जगायला देवासारखं देव त्यांना हे नाही होत. हां, तू काय जगायला आलायस का? दुसऱ्यांच्या कमेंटमध्ये हसतोस तू. तुला बघून माझं दांडा उठायला लागलाय. हे असल्या कमेंट करतो का रे भाडखाव नालायका? तुला लाज वाटली पाहिजे कुत्र्या. हां, तुझ्यासारख्या कुत्र्याला भर चौकात घेऊन पिंजकलं पाहिजे. हां, नालायक झालेला असला. लायकी तरी आहे का तुमची? अरे कुत्र्यानो, देणं नाही घेणं तरी नालायकानो, असल्या कमेंट घाणेरड्या तुमच्या. हां, आणि एका छोट्या लेकराच्या चॅनलवरती, अरे तुम्हाला घरात का आई बहिणी बायका पोरं आहेत का नाही? रस्त्यावर फेकले आणि दुसऱ्यांच्याच पाटणं फिरताय कुत्र्यानो, कुत्र्यासारखं. अरे कुत्र्याचं आयुष्य तरी बरं आहे, पण तुमचं एवढं बेकार आहे ना आयुष्य नालायकानो. हां, ना मर्द होशील कुत्र्या लवकरच. हां, वाईट प्रसंगात माणूस माणसाला साथ देतो आणि तुम्ही मजा बघता दुसऱ्याची. ज्या घरातली व्यक्ती गेली आहे त्या घरच्यांना किती त्रास झाला असेल, त्याच्या आई बापाला, त्याच्या बायकोला, त्याच्या मुलाबाळांना किती त्रास झाला असेल. तो व्हिडिओ टाकला मी माझ्या भावाचा, तर तू त्याच्यावर भाडकाव असलं कमेंट बोलतोस का? हां, त्याच्यावर कमेंट करतो, तुझी लायकी असेल ना समोर आहे माझ्या, नालायका झालेला कुठला. हां, नाही सलो का पलो करून तुला सोडीन बघ फक्त.
मला एवढेही डोक्यात जातात ना लोक, धड जगू पण देत नाही, धड मरू पण देत नाही. हां, तुम्हाला थोडी तरी लाज लज्जा आहे का नाही? का सगळी सोडलेत तुम्ही सोशल मीडियावरती? हां, नालायकांनो, वाईट तरी काही नाही आम्ही करत तुमच्यासारखं. का वाईट तरी कुठल्या लेडीजच्या चॅनलला किंवा जेंटच्या चॅनलला जाऊन असं कमेंट करत नाही आम्ही, समजलं ना? आम्हाला एक समजतो, कमेंट दुसऱ्यांना कमेंट करून किंवा दुसऱ्याचं वाटोळं करून किंवा दुसऱ्याला वाईट बोलून दुसऱ्याचं मागं पुढं कुटाने करून आपलं काय होतं, त्याच्यात काय भेटतं आपल्याला? काहीच नाही भेटत की. काहीच भेटत नाही. अरे तुमची बदनामी आहे ह्याच्यामध्ये, तुमची बदनामी आहे. तुम्ही जे हे कमेंट करता ना, तर तुम्हालाच तुमचीच बदनामी आहे, समजलं ना? मी टाकते की तुझ्या आता तुझं स्क्रीनशॉट मारून घेतलं आहे मी, ते टाकते की लोकांना पण बघू दे. त्यांचं पण मला प्रत्युत्तर पाहिजे. ह्याच्यावर तुमचं काय आहे उत्तर ते सांगा फक्त मला. आणि चांगली असतील ना तर चांगलंच उत्तर देतील, वाईट असतील तर वाईटच बोलणार. जी त्याच्यासारखी आहेत ना ती त्याच्यासारखंच उत्तर देणार आणि चांगली आहेत ना ते चांगलंच उत्तर देणार, समजलं ना? आणि सेम त्याच्यासारखेच असतील तर त्याच्यासारखंच उत्तर देणार, सेम त्याच्यासारखंच उत्तर देणार. काही जण एवढी लोकं घाणेरडी आहेत ना, त्यांना माहिती आहे हे पुनर्जन्म नाही आहे, तरी मज्जा मारून घेतात दुसऱ्याला वाईट बोलून. अरे कुत्र्यानो, तुम्हाला इथले कर्माचे फळ इथंच भोगायला लागणार आहे. देवाला चुकलं नाही तर तुम्हाला काय चुकणार आहे रे? देवाला चुकलं नाही माहिती आहे. ते नारायण ही नरसिंहा बघितलं ना कसं वर मागतो, आत नाही बाहेर नाही, रात्र नाही दिवसा नाही, हां आधी नाही मधी नाही, आसराय नाही शास्त्राने नाही. चुकतो की नाही? पण कुठंतरी चुकतो माणूस. आसराने शास्त्राने त्याचा वध होत नाही, शेवटीला नक्यानेच फाडतो ना. हां, आधी नाही आधी नाही, आत नाही बाहेर नाही, कुठं मारतो? मध्यभागीच मारतो ना उंबरठ्यात घेऊन. रात्र नाही दिवसा नाही, कधी मारतो मग? हां, देवासारख्या देवाला चुकलं नाही. त्याने जेवढं शिक्षा दिलं त्या स्वतःच्या लेकाला जर भोगायला लावला त्या प्रल्हादाला, एवढ्या शिक्षा एवढं भोगायला लावलं, एवढ्या यातना केल्या, उकळल्या तेलात टाकलं ना हातीच्या पायाखाली, काय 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 केलं त्याने, पण काय त्याची परिस्थिती आली शेवटला. हीच आहे सगळ्यांची. देवासारख्या देवाला चुकत नाही तर तुम्हाला काय चुकणार आहे? तुम्हाला आम्हाला काय चुकणार आहे? कर्माची फळं नाही चुकणार आहे. ते इथलंच आणि इथंच भोगावे लागणार आहेत. जोपर्यंत आपल्या कर्माची फळं भोगल्या जाणार नाही तोपर्यंत आपल्याला सुटका नाही इथून. नराधम कुठले, एका छोट्याशा लेकराच्या चॅनलवर पण किती वेळा कमेंट कराव्या, काय कमेंट कराव्या, भाट राहते नालायक. एवढा जर तुमचं उठत असेल ना तिकडे नेऊन कापून टाका, जाळून टाका त्याला नेऊन तिकडं, काय तिकडं आग लावा त्याला नालायकानो. अरे नको ते शब्द तोंडात आणायला लावताय कुत्र्यानो, समजलं ना? देवाने दिलाय म्हणून. अरे देव ना म्हणजे मर्द करू शकतो ना, ना मर्द पण करू शकेल तुम्हाला. जे तुम्हाला देव मर्द करतो ना, ना मर्द पण व्हाल. देव देऊन पण बघतो आणि घेऊन पण बघतो.
मला तर काय बोलावं आणि काय नाही असलं ना कळत नाही. माझ्या तोंडात एवढं वाईट येतं ना, एवढं वाईट येतं ना, आयुष्यपत खरंच लय अवघड आहे.